नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ Vaishalli atul korate. आज आपल्याला cheque बाउन्स झाल्यावर कोणती काळजी घेतली पाहिजे आणि काय प्रोसिजर केली पाहिजे हे थोडक्यात सांगते. cheque बाउन्स म्हणजे नक्की काय? तर cheque बाउन्स म्हणजे जर एखाद्या व्यक्तीने दिलेला चेक बँकेत जमा केल्यानंतर जर तो दुसऱ्या व्यक्तीचे खातेही बंद असेल तर, स्वाक्षरी सही जुळत नसेल तर, खाते अपुरे रुपये असतील तर, म्हणजे खात्यामध्ये पैसे आपला जेवढा चेक आहे तेवढी अमाऊंट नसेल तर, पेमेंट थांबवले गेलेले असेल तर, अशा कारणांनी चेक परत येतो तेव्हा त्याला cheque बाउन्स असे म्हणतात. cheque बाउन्स कोणत्या कायद्याखाली गुन्हा आहे? तर cheque बाउन्स हा निगो Negotiable Instrument Act one eight eight one म्हणजे अठराशे एक्क्याऐंशी कलम वन थर्टी एट या कलमाखाली चेक बाउन्सची तक्रार नोंदवता येते. कलम one thirty eight N I Act मुख्य अटी कोणत्या आहे ते पाहू आपण. चेक बाउन्सचा गुन्हा दाखल होण्यासाठी खालील अटी पूर्ण असणे आवश्यक आहे. चेक हा जर कर्जासाठी, देणे देण्यासाठी किंवा कायदेशीर देयकासाठी दिलेला असेल तर. चेक हा तीन महिन्यांच्या आत बँकेत सादर केलेला असावा. cheque बाउन्स झाल्यानंतर बँक मेमो मिळणे आवश्यक आहे, म्हणजे बँकेकडनं आपल्याला मेमो आला पाहिजे. बँकेचा मेमो मिळाल्यानंतर तीस दिवसाच्या आत कायदेशीर नोटीस पाठवणे बंधनकारक असते, म्हणजे त्या दुसऱ्या व्यक्तीला. नोटीस मिळाल्यानंतर आरोपीने पंधरा दिवसात रक्कम भरली नाही तर त्याच्यावर गुन्हा हा होतो. तर कायदेशीर नोटीस कशी पाठवायची? तर कायदेशीर नोटीस ही ॲडव्होकेटमार्फतच पाठवली जाते, ती केव्हाही योग्य असते. नोटीसमध्ये काय काय लिहायचं आहे? तर नोटीसमध्ये चेक क्रमांक लिहायचा आहे, त्याची रक्कम आहे काय असेल ती, cheque बाउन्स होण्याचे कारण लिहायचं आहे, मेन कारण लिहायचं आहे आणि तो पंधरा दिवसात पैसे भरण्याची त्याची मागणी पाहिजे. हे सर्व तुम्ही कायदेशीर ज्या वेळेला प्रोसेस कराल नोटीस पाठवण्याची, त्यात हे सर्व गोष्टी आल्याच पाहिजे, हे मुद्दे पॉईंट आलेच पाहिजे. कोर्टात केस कशी दाखल करायची? तर तर पंधरा दिवसात रुपये मिळाले नाही तर J M F C magistrate कोर्टात केस दाखल होत असते. नोटीस कालावधी संपल्यानंतर एक महिन्यानंतर म्हणजे एक महिन्याच्या आत सॉरी एक महिन्याच्या आत केस दाखल करावी. क्रिमिनल केस म्हणजे समरी ट्रायलवर आपण दाखल आपल्याला करता येते केस. तसेच शिक्षा काय असते? तर कलम one thirty eight N I ॲक्टनुसार दोन वर्षापर्यंत हा कारावास होत असतो किंवा चेक रकमेच्या दुप्पट हा दंड होत असतो किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. जसं तुमचं केस चेकमध्ये काय अमाऊंट आहे, कोणत्या व्यवहारासाठी दिली आहे, त्याच्यानुसार ह्या शिक्षा दंड होत असतात. आवश्यक कागदपत्रे कुठले? तर ओरिजिनल चेक पाहिजे त्याच्यामध्ये, नंतर बँक रिटर्नचा मेमो पाहिजे, कायदेशीर नोटीसची कॉपी पाहिजे, पोस्टल रिसीट म्हणजे ट्रॅकिंग रिपोर्ट पाहिजे, व्यवहाराचे पुरावे, ॲग्रीमेंट काय असेल किंवा इनव्हॉइस काय असेल ते. महत्त्वाचे मुद्दे काय तर चेकमध्ये चेक सिक्युरिटी म्हणून दिला असला तरी केस लागू होऊ शकते. स्टॉप पेमेंट सांगितले तरी गुन्हा होतो. कंपनीकडून चेक दिला असल्यास डायरेक्टरवरही केस होऊ शकते. सिव्हिल केस म्हणजे रिकव्हरी सूट वेगळी करता येते आपल्याला. आणि त्याच्यात इम्पॉर्टंट टिप्स अशा आहेत की चेक देताना आणि घेताना दोघांनीही काळजी घ्यावी, म्हणजे चेक बाउन्स हा होत नसतो. चेक बाउन्स होणे हा फक्त आर्थिक नुकसान नसून तर तो फौजदारी गुन्हा, क्रिमिनल नोंद म्हणूनही केली जाते. आपल्याला चेक बाउन्सबद्दल माहिती कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. धन्यवाद.